श्री विठ्ठल. कूट गोंधळ जोहार प्रकरण. अचिंत बाळक सावध झाले, निशब्दी बोभाईले मिची मिची. गरोदरे विण बाळक झाले, माया मारून गेले निरंजना. तेथे मज एक नवल पै झाले, पेहे सुदले निरालंब. छत्तीस अकरा घोटू पै घेतला, उदरे वीण भरले पोट देखा. सहज गुण होते निर्गुण झाले, भलत्या झोंबले निराकारे. बाप रखुमा देवीवरु शून्याहुनी वेगळे, त्या बाळका सामाविले आपुल्या व्योमी. देऊळा आधी कळसुवाईला, पाहुनी गेलो आपुले दृष्टी विपरीत गे माये देखियले. कासवीचे दूध दोहियेले, आधी पुत्र पाठी वांझव्याली. लेणे लेऊनी ठेले साडे पंधरे, बाप रखुमा देवीवरू विपरीत सुपरीत जाणे. संततीये खुणे संतोषतील. पर्वतू गोफणिये सो करू ले करू, ज्याचे तृष्णे आटले सप्तही सागरू. ज्याचे निस्वेदे बुडाला मेरू, तया माझी ने तया मी काय करू. कैसे नवल चोज झाले गे माय, खांदी गंगा चोरू पळतो आहे. जयाची या अंगावरी वडाची झाडे, तो हा मुकुटावरी बैसला कोडे. विवळा दृष्टी पाहे निवाडे, घ्या घ्या म्हणून ठाकी तो पुढे. मनगणीचे तंती ओविली धरणी, ते पिसाळ्याने घेतली खांदा वाहुनी. त्यासी ओवाळी ती चौघी जणी, बाप रखुमा देवी वराची करणी. सुकलिये गंगे वऱ्हाड आले, उतार नाही म्हणून मुरडोनी गेले. मनगुणीचे तंती ओविली धरणी, पिसोळिया ओझे वाईले रया. तू ते कवण मी ते कवण, कवण बांधावे तोरण. योगी दिगंबर संन्यासी जे काय, वरमाये हाती कंकण रया. आप तेज पृथ्वी वायू आकाश, या भासास उटणे केले. वांझेचिया पुत्रा चोखणी मर्दिले, ऐसे नवल ज्ञान झाले रया. वर बाप ओह बाप जन्मलेची नाही, तव नवरा नवरी कवणची काई. बाप रखुमा देवीवर चिंतिता, तरी ते सुख निवृत्ती पायी. अकरा खणावरी मंदिर उभविले, तेथे एक देखिले रूपे वीण. त्यान बोलत्यासी बोलावया गेले, मीही न बोलती झाले गे माय. बाप रखुमा देवी वरेसी ठकची पडिले, मीची ठसावले ब्रह्माकारे. वडाच्या पाणी एक उभविले देऊळ, आधी कळसु मग पाया हो. देव पूजो गेलो तव देऊळ उडाले, पान नाही तेथे वडूरे. चेत जाणा तुम्ही चेत जाणा, टिपरी वडाच्या साई हो. पाषाणाचा देवो पाषाणाचा भक्तू, पोहती मृग जळ डोही हो. वांझेचा पुत्र एकू पोहो लागला, तो तारी देव भक्ता हो.
भवाब्धी सागर नुतरवे. ते पडिले रोहिणी डोही हो. न सपडे आत्मा बुडाले संदेही, ते गुंतले माया जळी हो. विरुळा जाणे पोहते खुणे, केला मायेसी उपाऊ हो. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू विसावा, तेणे नेले पैल थडीऊ. चिंचेच्या पाणी एक शिवालय उभविले, आधी कळसु मग पाया रे. देव पूजो गेलो तव देऊळ उडाले, प्रसिद्ध सद्गुरु राया रे. संत जना महंत जना तेथील ते गुज गोड रे. अनुभव अनुभविता कदाचित सरे, पुरेल मनीचे कोड रे. उपजत नोवरी केळवली, केळवला नोवरा नोवरी. पितया कंकण करी माता सुंदरी, विपरीत गे माय कोडियाची परी. विपरीत कोडे गुरुगम्य कहाणी, ऐके सगुण विरुळा. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू पाहता, पाविजे तो सुख सोहळा. पुरुषे विण नारी संचरली शरीरी, आपण्यावरी आळू आला. काय कोण्या सांगे शिनलिये, अनुरागे पाडिलिये पती संगे अवस्था भूत. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू जैसा तैसा, व्यापुनी आकाशा उरलासे. देहाला जिलिये शब्दा रुसलिये, कासवीचे दूध देऊनिया बुझाविले गे माये. काय सांगो तिचा नवला हो, महालोभे वीण कैसा येतो पान्हा हो. आवसेचे चांदिणे सांगू गेली, रखुमा देवी वरा विठ्ठली वर पडी झाली.
निशियेचे भरी भानु प्रतिबिंबी बिंबला, बिंबची गिळुनी ठेला बिंबा माझी. रात्री सूर्य वाहे दिनु चंद्र जाये, विपरीत गे माये देखिले. उदयना असतू तेथे कैचे त्रिगुणा, आपणची दर्पण होऊन ठेला. ज्ञानदेव म्हणे अनुभवे तोची जाणे, संत ये खुणे संतोषले. उजव्या अंगे भ्रतार व्याली, डाव्या अंगे कळवळ पाळी. कवण जाणे कवण हे खूण, कवण जाणे काय त्याला भूषण. दोही अंगीचे लेणे आपण ल्याले, ज्ञानदेव म्हणे विठू आमुची माऊली. कासवीचे तूप जेवी, आकाश घाले पापेवी. वांझेचे बाळ खेळवी रुदना करी रया, पाहे या नवल चोज म्या देखिले पामज. गुह्यांचे गुज जाण रे मना. मृगजळे सागर भरला, डोंगरे उणवा विझविला. समुद्र तान्हेला जीवना लागी, ज्ञानदेव ऐसे म्हणे कापुराची मैस घेणे. दुधावीण सांजवणे भरले दिसे. कैसे बोटाने दाखवू तुला, पाहे अनुभव गुरुच्या मुला. नको सोडू दिठीच्या मुळा, सोडी अंजुळी आपुल्या कुलारे. ज्या ठाई चळना ढळ, विश्वजयाचे सत्तेने खेळ, अणुरेणू व्यापक सकळ. तेथे चळना अचळ रे, जेथे डोळिया दृष्टी पुरेना. तेथे वृत्तीचे काही चालेना, तेथे बुद्धीचा रिघ होईना. तेथे मनाचे धाव पुरेना गा, काय पाहशी तू भोवते. येता जाता जवळी असते, तुझ्या पाया खाली तुडवते. तुझ्या डोळ्यामध्ये दिसते गा, ही खूण त्वा ओळखुनी घ्यावी. गुरुपुत्रा जाऊनी पुसावी, तो नेऊनी तुला दाखवी. सोय सांगितली ज्ञानदेवी गा. काळे ना सावळे श्वेतना पिवळे, नाद बिंदाहुनी वेगळे. ते कवण रे चांगया, ज्ञानदेव म्हणे जाणका माझे उमाणे. गोडा परिस गोड गगनाहुनी वाड, चौदा भुवना ज्याची चाड. ते कवण रे चांगया, ज्ञानदेवो मानवले. माझे मज सांगितले, दोहोचे मिळोनी एक झाले. भले केले चांगया. पती जन्मला माझे उदरी, मी झाले तयाची नोवरी. पतिव्रता धर्म पाहो माझा, सर्वा परिपती भोगी जेऊजा. निर्गुणपती आवडे मज, आधी माय पाठी झाली भाज. मी my राणी पतिव्रता शिरोमणी, ज्ञानदेव निरंजनी क्रीडा करी.
माते आधी कन्या जन्म पावली, तिच्या वऱ्हाडा आई ती केली. पाहो गेलो तये चरण नेत्र, संपूर्ण लक्षणे ओळखिली. नवरा गर्भवासी पहिले नामरसी, घटित आहे दोघांसी. याचा अर्थ तुम्ही करा श्रोते हो. लग्ने विण आणिली घरासी रे रे. कवण कवणाचा विचारू करा, उपजत पुत्र म्हातारा. युगे गेली तया जहालिया, जन्म ऐसे एक अवधारा. पुत्रे मातेसी पय पाजिले, की पितयासी कडे वाहिले. तुम्ही म्हणाल शास्त्रे काय देखिले, तरी उजूची आहे बोलिले. साही शास्त्रे अठरा पुराणे, यामध्ये नाही बोलिले. शास्त्र गूढ अध्यात्म गूढ, वज्र गुढी पाहे म्हणितले रे रे. साही शास्त्रे शिनले भारी, पर्यार्थ न कळे कवण्या परी. सुजान श्रोते कविजन अपार, कवित्व करीती लक्षवरी. एक एक अक्षराची जाणीव पाहता ती सुजाण श्रोते. कवित्वा कवित्वी हे काय नवल, ज्ञानदेवी पाहिले निरुते रे रे. ऐसा गे माये कैसा योगी, जे ठाई जन्मला तो ठाव भोगी. माय कुमारी बाप ब्रह्मचारी, एकवीस पुत्र तयेचे उदरी. आचार सांडूनी झालासे भ्रष्ट, मावशीसी येणे लाविलासे पाट.
पितियाचा वेश धरून यावेगी, मातेचे सुख भोगावया लागी. आणि मी सांगो नवल काई, येणे बहिणी भोगिली एकीची ठाई. ज्ञानदेव म्हणे अनुभवी जाणे, अनुभवा वाचुनी कोणीच नेणे. सेजे सुता भूमी पालखा निजता उसासया, गगन पासोडा मेरू कानवडा, ते सुखवाड पहुडलया. सहज संभोगू जाणावा, विजया होई मग भोगी राणीवा. कमळ निबाळा गुंफिते माळा, घालती गळा देवकन्या. तिची शेजारी सतरावी सुंदरी, चंद्र सूर्य दोन्ही चवरी ढाळीती. एकू त्यागी दुसरा भोगी, तिसरा योगी राज इंद्र. चौथे द्वारी अतीत तपे, बैसले गुंफे ज्ञानदेव. पैल मेरूच्या शिखरी एक योगी निराकारी, मुद्रा लावूनी खेचरी, प्राणायामी बैसला. तेणे सांडिली माया, त्यजियली कंथा काया. मन गेले विलया, ब्रह्मानंदा माझारी. अनुहत ध्वनी नाद, तो पावला परमपद. उन्मनी तुर्या विनोदे, छंदे छंदे डोलतुसे. ज्ञान गोदावरीच्या तीरी स्नान केले पांचाळेश्वरी. ज्ञानदेवाच्या अंतरी दत्तात्रेय योगिया, तेने सांडिली माया.
मज स्वप्न लेवविला शृंगारू, माझे उदरी जन्मला भ्रतारू. जागी सुती नामी निदसुरी, चोळी सुदली तोडूनी गळसरी. लक्षण म्हणे की सुलक्षण म्हणे, एके उदरेच आम्ही दोघे जणी. सोयरीक पडी पाडे समसाठी, मी ओ बैसले तयाचे पाठी. निपट कैसे आहे व पण, कैवल्या आधी तेल कांकण. निवृत्तीदास तेथे नाही, लग्न मुहूर्त बहुला ठाई. आरेवरी आर रे, पिंपळावरी पार रे, खाली कुंभार वरी चाक भोवे. डंब डाळके उंबरासी वाळके, पिंपळासी काकड्या लागल्या रे. पैलवरले माळी कोल्हा करड काढी, ससावळी तो वेठी रे. निवृत्ती प्रसादे ज्ञानदेव म्हणे, गुरुमहिमा अनुभवाविन जाणती रे. तू विटेवरी सखये बाई हो करी कृपा, माझे मन लागू तुझ्या पायी हो करी कृपा. तू सावळे सुंदरी हो करी कृपा, लावण्य मनोहरी हो करी कृपा. निज भक्ता करुणा करी हो करी कृपा. पंढरपुरी राहिली डोळा पाहिली, संती देखिली, वरुणी विठाई वरुणी विठाई. सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा. उजळ कुळ दीपा बोध करी सोपा, येऊन लवलाही येऊन लवलाही. तुझा देव्हारा मांडिला हो करी कृपा. चौकासनी कळस ठेविला हो करी कृपा.
प्रेम चांदवा वर दिधला हो करी कृपा. ज्ञान गादी दिली बैसावया हो करी कृपा. वरी बैसविली आदि माया हो करी कृपा. काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार त्यांचे बळ फार, सर्व सुख देई सर्व सुख देई. शुक सनकादिक गोंधळी हो करी कृपा. नाचता ती प्रेम कल्लोळी हो करी कृपा. उदो उदो शब्द आरोळी हो करी कृपा. पुढे पुंडलिक दिवटा हो करी कृपा. त्याने मार्ग दाविला निटा हो करी कृपा. आई दाविली मूळ पिठा हो करी कृपा. बाप रखुमादेवी वरू सुख सागरू त्याला नमस्कारू, सर्व सुख देई सर्व सुख देई. सचिदानंद अंबाबाई हो करी कृपा. सचिदानंद अंबाबाई हो करी कृपा. जोहार माय बाप जोहार, मी कृष्णाजी घरचा पाडेवार, त्याचे घरातला सर्व कारभार. माझे शिरावर की जी माय बाप, कामाजी बाजी हुद्देदार, तेणे रयतेचा केला मार. रयत फार नागविली किजी माय बाप, क्रोधाजी बाबा शेखदार झाले, त्याजकडे हुजूरचे काम आले. तेणे कामाजीचे छळन केले किजी माय बाप, मनाजी बाजी आणि फितूर केला, तेणे करुनी मोठा बखेडा झाला. गाव सगळा नाशिला किजी माय बाप, बुधाजी पाटील कायापूरचे, ममताईचे हाता खालचे, त्यात जीवाजी भुलले किजी माय बाप. या उभयतांचा विचार वागला, त्यामुळे आम्हास राग आला. बुधाजी आवरी आपल्या पोराला किजी माय बाप.
सद्गुरूचा मी पाडेवार, निवृत्तीसी असे माझा जोहार. ज्ञानदेवा सफळ संसार झाला की जी माय बाप. जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत. मनुविधीला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी अवतार पांडुरंग. नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्माची केले राम जनार्दनी. पायी टकची ठेले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविते साधू संत. मनुविधीला माझा आरती ज्ञान राजा. तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. आनंदाश्रम स्वामी महाराज की जय. ओम ओम.